फॅमिली प्लॅनिंग असोसिएशननं सोलापूर शाखेला यंदा मानवतावादी प्रकल्प देण्यात आला आहे. या अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे.
फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन सोलापूर शाखेला यंदा मानवतावादी प्रकल्प देण्यात आला आहे. या अंतर्गत Minimum Initial Package of Services for Reproductive Health and राईट्सच्या माध्यमातून विविध सेवा दिल्या जाणार आहेत. या अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती फॅमिली प्लॅनिंगचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. जानेवारी ते डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकल्प पूर्वतयारीचं काम करण्यात येणार आहे. या प्रकल्पाची व्याप्ती महाराष्ट्रभर असणार आहे. नैसर्गिक अथवा मानवनिर्मित अशा कोणत्याही आपत्तीमुळं निर्माण होणाऱ्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी आणि आरोग्यसेवा देण्यासाठी पूर्वतयारी तसंच प्रबोधन करण्यात येणार आहे. या अंतर्गत 26 आणि 27 सप्टेंबर रोजी सेक्स्युअल जेंडर बेस्ड व्हायलन्स आणि समुपदेशन या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात येणार आहे. 13 ऑक्टोबर रोजी रिस्क रिडक्शन दिनानिमित्त महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी चर्चासत्र होणार आहे. यासंबंधी मिस्प कार्यशाळा आयोजित केली जाणार आहे, असं Family Planning Association of India Solapur शाखेचे चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर NB तेली यांनी सांगितलं.
या ठिकाणी हे जे ह्युमॅनिटेरियन म्हणजे काय, मानवतावादी प्रकल्प हा आम्हाला भारतामध्ये 12 शाखांना मिळालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सोलापूर शाखेला मिळालेला आहे. आता या ठिकाणी आम्ही कोणत्या प्रकारचं काम करणार, तर या ठिकाणी मिस्प म्हणजे मिनिमम इनिशियल सर्व्हिस पॅकेज, म्हणजे ह्याच्या ही संकल्पना आहे, कोणत्या प्रकारची सेवा शासनाने या आपत्ती आल्यानंतर दिल्या पाहिजेत असं हा आमचा आग्रह आहे. आणि त्यामध्ये कुटुंब नियोजनाची साधनं वाटली पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बालकांचं मातांचं लसीकरण त्याही काळामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. औषध पुरवठा केला पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, माता आणि बालकां हे जास्त या काळामध्ये ज्यावेळेला आपत्ती येते त्यावेळेला त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि ते उपेक्षित राहू शकतात. तर त्यांनासुद्धा कशा प्रकारे मदत दिली गेली पाहिजे या बाबतीत आम्ही काम करणार.
या पत्रकार परिषदेला व्हाईस चेअरपर्सन प्राध्यापिका डॉक्टर आयेशा रंगरेज, फायनान्स सदस्य डॉक्टर राजीव प्रधान, माजी अध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे, प्राध्यापिका विजया महाजन, डॉक्टर अग्रजा चिटणीस, डॉक्टर गौरी कहाते, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, अपेक्षा सावंत आदींची उपस्थिती होती.